लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल येथे 26 नोव्हेंबर संविधान दिन साजरा. विद्यार्थ्यांनी केले संविधान उद्देशिकेचे वाचन व सामूहिक संविधान गीताचे सादरीकरण. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी संविधान दिनानिमित्त दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल, काकडदाती, पुसद येथे संविधान दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की 26 नोव्हेंबर संविधान दिन हा संपूर्ण भारतात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे पुसद तालुक्यातील सांडवा मांडवा रोडवरील दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल, काकडदाती, पुसद येथे शालेय विद्यार्थ्यांनी संविधान उद्देशिकांमध्ये नमूद केलेल्या प्रस्ताविकेचे वाचन करून तसेच संविधान दिनानिमित्त कुमारी प्रेरणा ढोले, समृद्धी खंदारे या वर्ग चौथीच्या विद्यार्थिनीने "मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात" या गीताचे सादरीकरण केले. तसेच यावेळी संविधान भगत देवांश गायकवाड, ओम पडघणे यांनी बाबासाहेबांच्या भूमिकेमध्ये वेशभूषेचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व्हॉइस ऑफ मीडियाचे साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष राजेश ढोले, सहशिक्षक प्रसन्नजित कांबळे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका उषा ढोले यांनी केले, तर आभार आम्रपाली कांबळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहशिक्षिका जीविता कांबळे यांचे विशेष योगदान लाभले.
संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बुट हाय, डोक्यावर हॅट हाय, पायात बुट हाय, डोक्यावर हॅट हाय, एरोप्लेन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा, रथाला लावलाय निळाच झेंडा. निळे भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा, रथाला लावलाय निळाच झेंडा. निळे निळे लोक हाय, त्यात भीम एक हाय. निळे निळे लोक हाय, त्यात भीम एक हाय. कोट्यावधी गणगोतात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधान
समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून ढोले सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला संविधान दिनाबद्दल माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर आपल्या शाळेचे शिक्षक प्रसंजित कांबळे सर, जीविता ताटसे मॅडम आणि कांबळे मॅडम यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं भाषण दिलेलं आहे, देव की नाही भाषण दिलेलं आहे. तर मी शाळेच्या वतीनं या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करते.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.